प्रशिक्षणार्थी भारुडकारांच्या सादरीकरणाने भारुड प्रशिक्षणाचा समारोप. madha तालुक्यातील श्री क्षेत्र आरण येथील संत शिरोमणी सावतामाळी महाराजांच्या मंदिरात प्रशिक्षणार्थी भारुडकारांच्या भारुड सादरीकरणाने दहा दिवस चाललेल्या भारुड प्रशिक्षण शिबिराचा समारोप करण्यात आला. मोडनिंब येथे पंढरपूरच्या एकवीरा मंच बहुउद्देशीय संस्थेच्या व मोडनिंबच्या महालक्ष्मी भजनी मंडळाच्या संयुक्त विद्यमानं वीस मे पासून भारुड लोककला प्रशिक्षण शिबिरास सुरुवात करण्यात आली होती. या भारुड लोककला प्रशिक्षण शिबिरात महालक्ष्मी भजनी मंडळाच्या लता कुलकर्णी, उल्का भणगे, डॉक्टर निशा कोल्हे, स्वाती कुलकर्णी, रतन गिड्डे, अनिता शेळके तर वारकरी संप्रदायातील सुरेखा सुर्वे, उषा जवंजाळ, मैना जाडकर, जया सुर्वे, सुमन सरडे, सुनंदा खंदारे तर भोसे येथील रेश्मा माळी व पुणे येथून विमुदा जतकर यांच्यासह बावीस महिलांनी भारुड या लोककलेचे प्रशिक्षण घेतले. या प्रशिक्षणार्थींना सरिता जोशी व संध्या साखे यांनी भारुड लोककलेचे प्रशिक्षण दिले. आज समारोप प्रसंगी यातील भारुडकारांनी उपस्थितांसमोर पाच भारुडांचं सादरीकरण केलं. या भारुड लोककला प्रशिक्षण शिबिराच्या समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ भारुडकार चंदाताई तिवाडी तर हरिभक्तपरायण जयवंत समुद्र, हरिभक्तपरायण भांगिरे, संत सावतामाळी महाराजांचे मंदिर पुजारी विठ्ठल वशेकरसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
या महामायेने जी सृष्टी निर्माण केली ब्रह्मदेवाच्या
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
आणि या ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण केली म्हणजे त्यांना प्रसूत केले हो, हे मला सांगायचं आहे. म्हणून मी म्हणतो या बायकोने दारूला गर्वान केला आणि हिच्या मनाचा मनोरथ पूर्ण झाला.
बायको मोठी बायको मोठी बायको मोठी लागली पाठी लागली पाठी बायको मोठी बायको मोठी बायको मोठी. एका जनार्दनी गुणा. माया खेळाया गुण गुण माया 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 गुण गुण माया. खेळे निर्गुणाचा कोलाटी, खेळे निर्गुणाचा कोलाटी, सोहम शब्दे डोलले उघडोनी चैतन्याची दृष्टी, चलावे पहाया चलावे पहाया चलावे पहाया. आली कोलाटी न खेळाया गुण गुण माया, आली कोलाटी न खेळाया गुण गुण माया, आली कोलाटी न खेळाया गुण गुण माया, गुण गुण माया, गुण गुण माया, गुण गुण माया.